नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आपल्या व्हिडिओला ना मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली होती, कारण आज थोडी सकाळी लवकर उठले होते. अंघोळ वगैरे, देवपूजा वगैरे, कपडे वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. थोडी मलासुद्धा भूक लागलेली होती, कारण लवकर उठले की लवकर भूक लागते. म्हणून ना एकीकडे मी सायूसाठी ओट्स बनवत होती आणि एकीकडे मी थोडा थोडा मध्ये मध्ये चिवडासुद्धा खात होती. पण चिवड्यांनी तर काही होणार नाही, म्हणून म्हटलं चला कांदे पोहे बनवायला घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज भरपूर काही प्लॅन केलेला आहे घृष्णेश्वरला जायला, पुन्हा मग भद्रा मारुती असे 2-3 ठिकाणं बघायचं असं ठरवलं आहे. बघूया आता कसं कसं काय काय होते. सगळ्यात पहिले इकडे मी कांदे पोहे बनवायला घेतलेली होती. तर सगळं काही आहे, पण कोथिंबीरशिवाय कांदे पोहे काही चांगले लागत नाही, पण माझ्याकडे काही ते नव्हते. म्हटलं चला आज लसूणी पोहे बनवूया, कारण माझ्या सासूबाई लसूण टाकून पोहे बनवतात आणि ते खरंच खूप जास्त टेस्टी बनतात. मी पण तसे सेम बनवले, पण त्यांच्यासारखे टेस्ट नाही आले, पण हां बऱ्यापैकी छान बनलेले होते. नंतर मग छान किचन ओटासुद्धा क्लीन वगैरे करून घेतला, कारण कुठे जरी असं बाहेर गावी जायचं असेल, मग आल्यावरती जर पसारा दिसेल तर मग जास्त थकल्यासारखं होतं. म्हणून जाता जाता जेवढे क्लिनिंगचे कामं करता येतील तेवढे करून घ्यावं म्हटलं. आणि जोपर्यंत मी हे सगळे कामं आवरत होती तोपर्यंत माझ्या लेकीने अजून काम इथे वाढवून दिलेलं होतं. जे कांद्याच्या टोपल्या म्हणा, आलूच्या म्हणा, लसूण ठेवायचे असते ते सगळ्या अस्ताव्यस्त त्यांनी फेकलेल्या होत्या. म्हटलं चला ते व्यवस्थित नीटनेटकं इकडे ठेवून घेतलं. तर आता वाजले आहे 10:30. आमचा नाश्ता वगैरे, सयूचा नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी आवरल्या आहे. पुन्हा घरातल्या काही छोटी मोठी कामं बाकी होती ती पण करून घेतली. तर आता निघूया म्हटलं, जेवण वगैरे बघूया बाहेर कसं होते तर, कारण की जे जवळजवळचे ठिकाण आहे ते सगळ्यात पहिले करूया म्हटलं. आणि घृष्णेश्वर वगैरे जे आहे ते बघूया. जर आता सयूनी जर सपोर्ट केला तर दिवसभरात जे जे बघणं होईल ते सगळं करूया, कारण दिवस म्हणजे नेहमी तर काही होत नाही. सॅटर्डे संडे जर सुट्टी असली तरच मग असं कधीतरी प्लॅन होतो. तर आता ठरवलेलं आहे, तर बघूया कसं कसं काय काय होते. या व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत असंच कंटिन्यू करेल, तर तुम्हीसुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चलो, काय तू तर पहिलेच जाऊन बसली. आम्ही जेव्हा असं कुठेही बाहेर जातो ना, तर सगळ्यात पहिले सयू गाडीमध्ये येऊन बसते आणि तिथनं मग मला आवाज देते, मा चल ना लवकर, चल ना लवकर असं. तर इथनं आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली होती. आता सकाळी भरपूर ठरवलं होतं की लवकर उठायचं, 7-7:30 वाजताच निघायचं, पण काय करणार, लहान बाळ जर सोबत असेल तर लेट हा होतोच. सगळ्यात पहिले ना आम्हाला इथे दौलताबादचा किल्ला लागला होता, पण इथे आम्ही भरपूर वेळा आलेलो आहो, म्हणून म्हटलं आता काही जाऊ नये, कारण ऊन पण भरपूर होतं आणि सयू एवढ्यावरती चढली पण नसती. पण तुमच्यासाठी शॉर्ट क्लिप घ्यायची होती म्हणून मी थोडं शूट केलेलं होतं. खूप भारी वातावरण होतं आणि छान पण वाटत होतं. तिथनं मग पुन्हा आमचा प्रवास जो कंटिन्यू होता तो सुरूच होता, पण बसून बसून पाय पण भरपूर म्हणजे दुखत होते माझे. पुन्हा सयू पण मांडीवर बसलेली होती त्याच्यामुळे, आणि हे पण थोडेसे थकले होते. म्हटलं चला एका ठिकाणी थांबूया, कारण जे सकाळी पोहे खाऊन निघालेलं होतं ना ते पण जिरून गेलं होतं. तर म्हटलं चला एका ठिकाणी छान मिसळपाव खाऊया, कारण इथल्या मिसळपावचं बरंच वेळ आम्ही ऐकलेलं होतं टेस्टी असते असं.
तर खरंच चांगली होती मिसळपाव. सोबतच म्हटलं फ्रेश होण्यासाठी छान गरमागरम चहा वगैरे पिऊया, म्हणजे तेवढंच एनर्जी अजून वाढेल. नंतर मग छान ते सगळ्या गोष्टी झाल्या आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. आता इथला व्ह्यू तुम्ही बघा, दोन्ही साईडनी तलाव आहे आणि मधनं इथे ना रोड आहे. आता पुढे तुम्हाला दाखवते मी, हे बघा जंगलामधून हा रोड आहे आणि एवढं भारी वातावरण होतं ना इथलंसुद्धा. म्हणजे इथे बहुतेक कसलं तरी काम सुरू होतं की काय, छान असं वरून पाणी वगैरे पडत होतं, खूप जास्त भारी वाटत होतं. सगळे ग्रीनरी ग्रीनरी होतं आणि खूपच चांगलं होतं. पुन्हा इथलं जे मंदिर आहे ते सगळ्या टेकडीवर होतं. तर वरती गेल्यावरती आता तुम्हाला पुढे दाखवते मी, खालचा व्ह्यू जबरदस्त दिसतो. सगळ्यात पहिले ना इथे छान उंबराचं झाड होतं, ज्याच्याखाली दत्तांचा वास असतो तिथे. तर छान तिथे दत्ताचं असं मूर्तीसारखं फोटो टाईप ठेवलेलं होतं. आणि इथे बहुतेक रोजच होम वगैरे होत असेल, तर आज पण तिथे होम वगैरे झालेला होता. आणि दत्त महाराजांचं दर्शन केल्यावर तर काही विचारूच नका, एवढं छान वाटत होतं ना. त्याच्यानंतर मग आम्ही थोडं अजून वरती फोटोज वगैरे काढायला गेलेलो होतो. तर तिथे बघा खालचा जो व्ह्यू आहे तो असा काहीसा दिसतो. तिथे एवढी शांतता होती ना, काही विचारूच नका. आणि सगळ्यात जास्त मला काही आवडलं असेल तर हे इथे ना एक छोटासा दगड आहे आणि एक मोठा, याच्यावरती जर असं 2-3 वेळा वाजवलं ना तर सप्तसुरांचा आवाज येतो असा आहे आणि खरंच तो येतसुद्धा होता.
तर आता आम्ही इथे आलेलो होतो सुलीभंजनला. इथलं छान दर्शन वगैरे झालेलं आहे. आज काही जास्त गर्दी नव्हती सॅटर्डे असल्यामुळे. आणि इथे जे पहिलं मंदिर होतं ना ते पण खूप सुंदर होतं, पण त्यांनी आता ते सगळं पाडलं आणि पुन्हा वापस एक मंदिर म्हणजे बांधकाम वगैरे सुरू आहे इथलं कन्स्ट्रक्शन वगैरे. तर त्याच्यामुळे एवढं डीप काही मी घेतलं नाही आहे. मग आता इथून कुठला दुसरा स्पॉट कवर होतो ते बघूया आणि असंच कंटिन्यू करेल मी आता. चलो.
तर पुन्हा आम्ही प्रवासाला सुरुवात केली. तिथलं दर्शन वगैरे छान झालं होतं आणि नंतर जेव्हा आम्ही निघालो तेव्हा छान असा बाहेरचा व्ह्यू बघायला मिळाला, खूप छान वाटत होतं, सनसेट बघायला मिळालं. त्याच्यानंतर म्हणजे घृष्णेश्वरला जायचं ठरलं होतं आणि तिथे ना म्हणजे भरपूर बेल वगैरे घ्यायचे होते मला, म्हणजे महादेवाला वाहायला. पण तिथे सगळेजण गंगाजलसुद्धा घेत होते की महादेवावरती अर्पण करतात. पण आता ते कितपत योग्य आहे किंवा खरं आहे याच्यात मला काही माहिती नव्हतं, कारण सगळ्यांनाच ते गंगाजल वगैरे तिथे देत होते. म्हणजे 10-10 रुपयामध्ये कुठे गंगाजल मिळतं ना आता. तर मी म्हटलं चला आता घेऊन तर घेतलं आहे तर मग आता मनात तर श्रद्धा ठेवावी लागते. पण तिथे प्रचंड गर्दी होती, 1.5 तास लागला लिटरली आम्हाला दर्शनाला. पण जरी 1.5 तास लागला आणि दर्शन जर व्यवस्थित झालं तर मनालाही समाधान वाटतं, छान वाटत होतं तिथेसुद्धा. नंतर मग आता बाहेर असं आलं आणि मुलांसाठी काही घेतलं नाही असं होत नाही, तिच्यासाठी छान सयूसाठी एक खेळणं घेतलं. आणि भरपूर दिवसापासून मला असं एक धूपदाणीसारखं घ्यायचं होतं धूप लावायला, पण देवस्थान जिथे आहे तिथलंच घ्यायचं होतं. तर म्हटलं चला आज इथे मिळालं तर घेऊन घेऊया. आणि इथे ना सगळे लाकडाचे ठिकाण म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी होत्या, जे खेळभांडी वगैरे नाही का ते असतात, त्याच्यामध्ये पण लाकडाच्या सगळ्या गोष्टी होत्या. तर म्हटलं चला एक मग धूपदाणी घेतला आणि तिथनं डायरेक्ट आम्ही आलो भद्रा मारुतीला. आता तिथे पण मी जास्त काही एवढं डीप शूट नाही केलं, कारण ऑलरेडी आम्हाला 7:30-8 वाजले होते. इथेसुद्धा मला एक अन्नपूर्णा घ्यायची होती, पण याची काही क्वालिटी एवढी खास नाही वाटली, म्हणून म्हटलं नको नेक्स्ट टाईम घ्यावं.
भद्रा मारुतीला आल्यावर तर इथे गर्दी काही विचारूच नका, कारण शनिवार होता आणि शनिवार म्हटल्यावर मारुतीचा दिवस, भरपूर गर्दी होती. छान नारळ वगैरे घेतलं होतं आणि मारुतीला ना म्हणजे हे मोतीचूरचे लाडू वगैरे इथे भरपूर देत असतात असं वाटते, म्हणून मग आम्हीसुद्धा प्रसाद म्हणून घेतलेला मारुतीला द्यायला. आणि इथे आल्यावर एवढी शांतता आणि एवढं मनाला प्रसन्न वाटत होतं ना, खूप भारी वाटत होतं इथे आल्यावर. म्हणजे संध्याकाळची वेळ होती आणि खूपच छान इथलं वातावरण झालेलं होतं. नंतर मग ते सगळ्या गोष्टी दर्शन वगैरे झाल्या आणि एका ठिकाणी छान असे गरमागरम खरमुरे वगैरे होते. म्हटलं चला, बाहेर पण थंडी वाजत होती, म्हटलं चला आता खरमुरे वगैरे खाऊया. खरमुरे खाल्ले आणि पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. आता इथे आम्हाला वाजले होते 9, 9:30 झालेले होते सगळ्या गोष्टी आवरून निघायला आणि आता भूकसुद्धा लागलेली होती. म्हटलं चला एका ठिकाणी जेवायला थांबूया. आणि इथली जी स्पेशालिटी आहे ना, मला हे आवडलं म्हणजे स्पेशल की छान पाणी वगैरे पडत होते, मध्ये गणपती आणि सगळ्यात खाली त्यांनी दिवासुद्धा लावलेला होता. तर इथलं छान भारी वाटलं, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावा. नंतर इथली जी स्पेशालिटी आहे जेवणामध्ये शेवग्याच्या शेंगा भाकरी, तेच आम्ही घेतलेलं होतं. जेवण वगैरे केलं आणि असं संपवला आजचा छानसा दिवस मुखवास वगैरे खाऊन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चलो बाय.